मिरजेत विविध संघटनांचा संयुक्त वृक्षारोपण उपक्रम उत्साहात. इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना, सांगली जिल्हा अगरवाल समाज, परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट व न्यू इंग्लिश स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आज शाळेच्या मैदानावर वृक्षारोपण उपक्रम घेण्यात आला. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभागाचे उपविभागीय अधिकारी नवनाथ अवतरे, मिरज पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, महापालिका माजी उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या हस्ते हा वृक्षारोपण घेण्यात आले. सदरचा वृक्षारोपण उपक्रमात जवळजवळ दोनशे देशी औषधी वनस्पती व फळांची झाडे लावण्यात आली. दिनांक पाच जूनपासून पर्यावरण दिनाचं औचित्य साधून पूर्ण वर्षभर वृक्षारोपणाचा करण्याचा मानस या संघटनांनी घेतलेला आहे. त्याचाच भाग म्हणून आजचा हा वृक्षारोपणचा कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल शाळेच्या मैदानावर घेण्यात आला. यात प्रामुख्याने अगरवाल समाज, सांगली जिल्हा परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि न्यू इंग्लिश स्कूल या संघटनांनी यात सहभाग घेतला. कार्यक्रमाचे संयोजन माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिश अगरवाल, प्रभात हेटकाळे, डॉक्टर विकास पाटील, प्राध्यापक मिलिंद अगरवाल, मंदार वसगडेकर, विशाल लिपणे पाटील, अजित पोद्दार, उपमुख्याध्यापक उत्तम पाटील, पर्यवेक्षिका एम एस जाधव, संदीप पितळे, बाबासाहेब अळतेकर, डॉक्टर सूर्यकांत वावळ, सुहास कोष्टी, प्रकाश भंडारे, संजय कानडे, डॉक्टर रणजित चिडगुपकर, अंकुश कोळेकर व माजी विद्यार्थी संघटनेचे सर्व सदस्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केले होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.